जय श्रीकृष्ण मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतला भगवत गीतेतील प्रथम अध्याय, प्रथम अध्यायातील प्रथम श्लोक, त्या श्लोकाचा मराठीतून आपण अर्थ देखील जाणून घेतला आणि त्या श्लोकाचं तात्पर्य काय होतं हे देखील आपण जाणून घेतलं. आणि त्याआधीच्या माझ्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेतलं की भगवान श्रीराम हे पहिल्या जन्मात कोण होते, भगवान श्रीकृष्ण पहिल्या जन्मात कोण होते आणि त्यांच्याविषयी आणखीन आपण माहिती जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या मनात काही संदेह असेल, तुमच्या मनात काही प्रश्न असेल भगवान श्रीरामांविषयी किंवा भगवान श्रीकृष्णांविषयी, तर तो देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा आणि हो, माझे व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. तर आज आपण भगवत गीतेतील प्रथम अध्यायातील द्वितीय श्लोक जाणून घेणार आहोत. त्या श्लोकाचा मराठीतून अर्थही देखील आपण जाणून घेणार आहोत आणि त्याचं तात्पर्य देखील आपण जाणून घेणार आहोत. तर द्वितीय श्लोक असा आहे, संजय उवाच दृष्टातु पांडवानिक्यम युद्धम दुर्योधनस्तदा आचार्य मुपसंडम्य राजा वचनम ब्रवीत. तर धृतराष्ट्रांनी पहिल्या श्लोकामध्ये संजयांना हा प्रश्न विचारला होता की तुम्ही कुरुक्षेत्राच्या रणभूमीवरील काय चालू आहे ते मला सांगा. तर आता संजय हा धृतराष्ट्रांना उत्तर देतोय की हे राजन, मी हे सगळं पाहिलं आहे आणि याचंच मी तुम्हाला उत्तर देत आहे. हे राजन, पांडुपुत्रांनी केलेली सैन्याची व्यूहरचना पाहून दुर्योधन आचार्यांकडे गेला व त्याने पुढील प्रमाणे बोलण्यास आरंभ केला, म्हणजेच प्रारंभ केला. तो हे बोलू लागला. तर आता आपण याचं तात्पर्य जाणून घेऊयात. धृतराष्ट्र हा जन्मताच आंधळा होता, त्याला जन्मताच दिसत नव्हतं आणि आध्यात्मिकदृष्ट्याही तो अंधच होता, म्हणजे त्याचा परमार्थावर काही अजिबातही देखील विश्वास नव्हता, भगवंतावर त्याचा विश्वास नव्हता. म्हणून इथे उल्लेख केलेला आहे की तो आध्यात्मिक दृष्ट्याही अंधच होता आणि त्याला संदेह होता की माझे पुत्र देखील माझ्याप्रमाणेच आहेत, त्यांचा देखील भगवंतावर विश्वास नाही आहे. आणि येथे तर आता कुरुक्षेत्रावर जे हे युद्ध चालू आहे, महाभारताचं जे युद्ध चालू आहे, तर या युद्धात भगवान श्रीकृष्ण हे अर्जुनाच्या बाजूने आहेत आणि ते दुर्योधन म्हणजेच धृतराष्ट्रांचा पुत्र यांचा भगवंतावर विश्वास नाही आहे. तर धृतराष्ट्रांना हे माहीत आहे की माझा पुत्र तिथून पराजित होऊन वापस येणार आहे, म्हणजेच त्याचा वध देखील तिथे होऊ शकतो. त्यामुळे धृतराष्ट्र संजयाला हे सांगतात की ते तू तिथलं बघून मला सांग. तर आता इथे संजय देखील धृतराष्ट्रांना हे समजवण्याचा प्रयत्न करतोय कारण धृतराष्ट्रांना हा संदेह होता की कुरुक्षेत्र एवढं पवित्र तीर्थस्थळ आहे, तर त्याच्या प्रभावामुळे माझ्या पुत्राचं विचार परिवर्तन होऊ शकतो, माझ्या पुत्राचं मन परिवर्तन होऊ शकतो, तर माझ्या पुत्राच्या मनात चांगले विचार येऊ शकतात. कारण कुरुक्षेत्र हे खूपच पवित्र धर्मक्षेत्र आहे, तिथे जो व्यक्ती जातो त्याचं विचार परिवर्तन नक्कीच होतं. त्यामुळे धृतराष्ट्रांना हा असा संदेह होता की कदाचित माझ्या पुत्राचाही विचार परिवर्तन होऊ शकतं, माझा पुत्र देखील चांगला होऊ शकतो तिथे गेल्याने. त्यामुळे धृतराष्ट्र संजयालाही विचारतात आणि ते संजय देखील धृतराष्ट्रांना निश्चितपणे सांगतोय की हे राजन, तुमचा पुत्र आता या कुरुक्षेत्र या युद्धभूमीवर पोहोचल्यानंतर अजिबात तडजोड करणार नाही, असं संजय हा धृतराष्ट्रांना सांगतोय. तर आपण आता जाणून घेतलं की प्रथम श्लोक काय आहे. प्रथम श्लोकाचा मराठीतून आपण अर्थ देखील जाणून घेतलेला आहे. तर पांडवांचं सैन्यबळ एवढं जास्त होतं, त्यामुळेच दुर्योधन ते पूर्ण सैन्यबळ पाहून त्यांचा जो सेनापती होता त्यांच्याकडे गेला आणि यावरून आपल्याला समजून येतं की दुर्योधन हा किती हुशार आहे. म्हणजे तिथलं सगळं पाहून तो राजकीय दृष्ट्याही खूपच हुशार होता, त्यामुळेच तो त्यांच्या सेनापतीकडे गेला. सेनापतीलाही विचारपूस केली त्यांनी की आता पुढे काय करावं काय नाही हे त्यांनी बघितलं आणि तिथली परिस्थिती एवढी गंभीर झाली होती म्हणूनच दुर्योधन भयभीत देखील झाला होता, कारण आता पुढे काय होईल यामुळे. तर दुर्योधन भयभीत झाला आणि तो त्याच्या सेनापतीकडे गेला आणि त्याने पुढीलप्रमाणे बोलण्यास प्रारंभ केला. तर तो काय बोलला हे आपण माझ्या पुढील व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. आज आपण द्वितीय श्लोक जाणून घेतलेला आहे. द्वितीय श्लोकाचा अर्थ देखील आपण जाणून घेतलेला आहे आणि त्या श्लोकाचं तात्पर्य काय आहे हे देखील आपण जाणून घेतलेलं आहे. तर महाभारत हे का घडलं हे देखील माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की महाभारत कोणत्या विषयामुळे घडलं, की नेमकं काय झालं की हे महाभारताचं एवढं मोठं युद्ध करावं लागलं दुर्योधनाला आणि अर्जुनाला, आणि अर्जुनाने काय मागितलं श्रीकृष्णांकडून आणि दुर्योधनाने काय मागितलं श्रीकृष्णांकडून हे देखील आपण जाणून घेतलेलं आहे. आणि माझ्या आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला एक श्लोक नक्की बघायला मिळेल आणि त्या श्लोकाचं मराठीतून अर्थ देखील मी तुम्हाला सांगेन, कारण हे संपूर्ण जे श्लोक आहेत भगवद्गीतेत ते संपूर्ण श्लोक हे संस्कृतमधनं आहेत, त्यामुळे त्याचा अर्थ जाणून घेणं थोडंसं कठीण आहे. पण माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या श्लोकांचा मराठीतून अर्थ देखील सांगेन आणि याचं तात्पर्य देखील सांगेन. तर जरी तुम्हाला मला काही चॅलेंज द्यायचं असेल की माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगावं ते सांगावं, तर ते देखील तुम्ही मला सांगू शकता पिन कमेंटमध्ये.
आणि तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात हे देखील तुम्ही मला सांगा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांमध्ये देखील शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम, जय श्रीकृष्णा.